एक टीम डायरेक्ट दिखा.
नमस्कार मित्रांनो, आज करतोय आपण गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा ए या टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट येत्या श- गुरुवारपासून चालू होते, म्हणजेच गुरुवार तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या हप्त्याची ही तिसरी टुर्नामेंट असणार आहे. घ्या दोन चिठ्ठ्या काढा. बर बरणी आडवी करा, हा हात जाणार नाही.
पहिला या तर.
आडवी कर.
हां हां आता हात टाक त्याच्यात, काढ.
हां. दोन चल.
ओके, वाचा.
त्यांना दाखव, इथं असा असा दाखव.
हा,
असा ना.
जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा.
पहिलीच मॅच असेल जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई मरुदेवी स्पोर्ट राजावली बी.
आई मरुदेवी स्पोर्ट राजावली बी. म्हणजे आज ज्या आयोजकांची मॅच आहे त्यांनी रात्रभर झोपू नका, दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर येऊन खेळा.
चिठ्ठ्या घे तुझ्या हाताने ठेव.
डोंगरीपाडा. ओके, व्यवस्थित लिहा. हा,
दुसरा
मयूर शेंडे भाऊ नमस्कार. आनंद कारंडे साहेब नमस्कार, हजेरी लावले.
बस ना, एकदा कशाला हे करतो?
जय आदिवासी.
आपण
तू काढ ना, मी लिवायचा कुठे मी.
विशाल साठवण भाऊ नमस्कार. तुमची पण मॅच आहे वाटतं ना?
या घे ना तुझ्या हातात, खालती तरी ठेव.
गावदेवी स्पोर्ट साष्टीकरपाडा.
पुढील मॅच असेल गावदेवी स्पोर्ट्स आष्टीकरपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल चंदुका स्पोर्ट्स सारजा.
चंदुरकर स्पोर्ट्स सारजा. चंदुरकर स्पोर्ट्स सारजा.
असोसिएशनचा D J master D J mine भाई भाई ट्रिपल सेवन. जय आदिवासी भाऊ. असोसिएशनचे अध्यक्ष साहेब रघ सॉरी राकेश गोवारी साहेब नमस्कार दादा. संजय तल्ला आमचे भाऊजी. पटापट लाईक करा आपल्या व्हिडिओला, कमेंट करा आणि शेअर करा. अजून काय बोलतात, सबस्क्राईब करा. त्यानंतर पुढची मॅच असेल
गावदेवी स्पोर्ट महाजनपाडा.
गावदेवी स्पोर्ट महाजनपाडा आणि त्यांच्या
त्याच्या विरुद्ध गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा ए.
त्यांच्या विरोधात टीम आयोजक असेल गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा ए. आनंद साहेब, आपली टुर्नामेंट पुढच्या आठवड्यात आहे, काय डोनेशन देताय? <laughs> कमेंट करा. देवा भाऊ खेवरा नमस्कार भाऊ, जय आदिवासी. पुढील मॅच असेल
एकदंत मस्किनपाडा.
एकदंत स्पोर्ट मस्किनपाडा आपले आणि आणि त्यांच्या विरोधात टीम असेल बाबा स्पोर्ट कामन रेल्वे स्टेशन, म्हणजेच आमचे रवी भोईर यांची टीम आणि त्यांच्या विरोधात असेल आमचे सल्लागार सुनील पागी साहेब यांची टीम.
Baba sport railway station.
त्यानंतर
साई स्पोर्ट कारखानपाडा.
आणि त्याच्यानंतर मॅच असेल साई माऊली असेल ना, साई नाही, साई माऊली, साई माऊली स्पोर्ट कारखानपाडा
साई स्पोर्ट आहे. साई मौले.
Sai eleven Dongripada.
आणि त्यांच्या विरोधात असेल साई इलेव्हन डोंगरीपाडा.
हे काय करायची?
कोण भेंडीपाडा केली.
साई साई माऊली करा त्यांचा.
माऊली भेंडीपाडा बी.
पुढील मॅच असेल गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा बी. शेवटची एकच चिठ्ठी आहे, त्यांच्या विरोधात टीम भेटली नाही. ज्यांना खेळायचं असेल त्यांनी हा लॉट संपायच्या आत कमेंट करा. कॉल उचलला जाणार नाही, फक्त कमेंट्स. सॉरी, लाईव्हवर नाही, <laughs> व्हॉट्सअपवर, माझ्या व्हॉट्सअप नंबरवर टीमचं नाव पाठवा. हा झाला पहिल्या दिवसाचा लाईव्ह लॉट. आता करू आपण दुसरा दिवस म्हणजे शुक्रवारचा लाईव्ह लॉट, शुक्रवार चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस.
तुलाच आहे का?
सर्व नवीन मंडळी दिसते ना लाईव्हमध्ये. <laughs> आपला गणूबाई थोडा ट्रान्सफर झाला त्यांचा.
विजयी संघ भेंडीपाडा.
त्याच्यानंतर आपले लहूभाऊ सुद्धा नाही आहेत.
काय झालं?
टाइम टाक आता.
बघ रे, मोजून घे बघ.
टाइम टाइम
टाइम नंतर टाक घे.
त्याच्यात टाक ना काय.
टाईम असते त्याच्यावर, टाकायची काही गरज नाही. अजून मोजून टाकतो,
शुक्रवार शुक्रवार टाकला.
हम्म.
बरोबर आहेत ना? थोडं हिलव आणि का. ओके ओके ओके, खडबड खडबड खडबड.
ओढशील भरणी.
हो, बरणी चटकवू नको, जा तिकडे.
<laughs>
चल आपलं बघ.
बघा बघ असलं की.
त्यानंतर पहिले पहिलीच मॅच असणार आहे जय मल्हार खोलांडे
जय मल्हार कुलांडे.
जय जय अंबे स्पोर्ट कर्नालपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय अंबे स्पोर्ट कर्नालपाडा. जय अंबिका असेल ती, जय अंबिका स्पोर्ट कर्नालपाडा.
काय लिहिते
ते त्याच्यावर लिहिलंय ते लिहिलंय की नाही.
संजय ठाकरे भाऊ नमस्कार. आदिवासी भाऊ, जय आदिवासी, सॉरी.
अरे पंधरा वीस आता कोण खेळत खेळत अक्षर पण समजेल
कसा?
अरे, वेगळ्या टीम चिठ्ठी आहे.
अरे काय कामाची आणा आता?
नाही ते आता झाले, आता झाले ना.
<laughs> पुढ्या बंद आहे पण कामाला
आग लावलं असेल त्याच्यात काय तर.
खाली गेले.
खाली ठेवते.
कचरा घेऊन यायला गेला.
घे, ठेव हातात ठेव.
जय अंबिका
पुढील मॅच असेल
अरे, ती एका नको ठेवू, ती वेगळी ठेव.
नाही तर Ketaki boys Khandipada.
Ketaki boys Khandipada म्हणजे या गेल्या आठवड्याची चॅम्पियन टीम
महेंद्र स्पोर्ट नागले.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल महेंद्र स्पोर्ट नागले.
Unity sport Chinchoti.
पुढील मॅच असेल युनिटी स्पोर्ट चिंचोटी
जगदंबा स्पोर्ट पेंढरपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जगदंब स्पोर्ट पेंढरीपाडा. त्यानंतर पुढची मॅच असेल
टीव्हीवर बघायला सांगितलं कोणी नंतर गेलाय तिथे
Tiger sport Bibipada.
Tiger sport Bibipada
Gavdevi sports Shilotre.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट शिलोत्तरे. आज शेवटची मॅच झाली ना यांच्या?
हा.
<laughs> शेवटची मॅच झाली, त्याच्यात बेबीपाडा टीम वरचढ म्हणजेच क्वालिफाय झाली.
टायगर.
तर याचा बदला शिलोत्तर टीम घेण्यासाठी पुढची पहिलीच मॅच त्यांच्याशी खेळेल.
पप्पा,
हां,
शंभर रुपये पैसे पाहिजे ते.
शंभर रुपये पैसे पाहिजे कोणता कोणला?
हा, दक्षू आलाय.
त्याला थांबायला सांग थोडा वेळ. हा,
थांबाय सांगलं तर माझ्या मम्मी.
शिवशक्ती सातपाडा.
पुढील मॅच असेल शिवशक्ती स्पोर्ट्स सागपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट पोमन.
गावदेवी स्पोर्ट पोमन.
एक जबरदस्त मॅच होईल लेजंड प्लेअरची. क्रिकेट लवर विचारते कोणत्या दिवसाचा लॉट सुरू आहे?
सो आई सोनसरी ता स्पोर्ट तांबडमाळ.
आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाल आणि ते <laughs> बरोबर.
अर्ध्याच्या अर्धा शॉर्टकट लिहिलं आहे ना, त्या त्याच्यामुळे त्याचा होतंय.
रुद्राक्ष आहे ना रे या रुद्राक्ष आहे.
ओके,
ना त्यात काय रुद्रा स्पोर्ट
रुद्राक्ष रुद्राक्ष स्पोर्ट चिंचोटी.
रुद्राक्ष स्पोर्ट चिंचोटी गवलीपाडा अशी मॅच होईल.
काय लिहिते काय
त्याच्यावर लिहायला
शॉर्टकट लिहिलेलं आहे ती नावाच्या पण.
व्यवस्थित लिहा, घाई करू नका.
हा, मी टीमच्या नावा काढतोय रोज.
<laughs>
हा, ते लास्ट आहे.
ते नावाला.
कोण आता हा शुक्रवारचा लाईव्ह लॉट चालू आहे.
आई सोनसरी आहे ना नाव.
रुपेश पागी भाऊ नमस्कार भाऊ. प्रो स्पोर्ट कधी आहे? मला वाटतं आता येईल नाव. चिंचोटीच्या दोन तीन टीमचं नाव आलं म्हणजे याच्यातच तुमचं नाव असेल.
हे शुक्रवार, शुक्रवार आणि शनिवारचे.
शनिवार तुझं दोन हजार काय?
सॉरी,
नाही नको.
बघ रे पहिले खोलून बघ, नाव सांग मला त्यांच्या त्याचा.
आज आला शुक्रवारचा लाईव्ह लॉट. आता करू आपण शनिवार पंचवीस जानेवारीचा लाईव्ह लॉट.
आठ
एक एक
नाही,
एक काय बाबड्यांचे
एक बघा पाहिजे.
चेक कर असा त्याच्यानंतर
किती? अकरा आहे, किती आहे का जास्त आहे?
बारा बारा
बारा आणि कुठल्या आणि गुरुवारच्या कुठल्या
शनिवारच्या
शनिवारच्या
त्या बघ ना, कुठल्या आहे तुझ्या हातात.
या श या रविवारच्या थांब बघ.
घे.
घ्या, जी पहिली चिठ्ठी आहे त्याच्यावर समजेल आपल्याला ना.
घे.
अरे जय बजरंग,
कान्हाई स्पोर्ट पाय.
कान्हाई स्पोर्ट पाये आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जय बजरंग स्पोर्ट पालनापाडा.
जय बजरंग स्पोर्ट पालनपाडा,
हम्म, आमचा स्वराज दाखव काय बघतोय. <laughs> ए स्वराज दक्षू.
गावदेवी स्पोर्ट नागले.
पुढील मॅच असेल गावदेवी स्पोर्ट नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
गावदेवी स्पोर्ट कोल्हे चिंचोटी,
गावदेवी स्पोर्ट कोल्ही चिंचोटी, म्हणजे आप्पी यांची टीम. रुपेश पागे विचारतोय विलास धानवा जेवून आला आहे ना?
साई दत्त काजूपाडा.
श्री साई दत्त स्पोर्ट काजूपाडा
गावदेवी स्पोर्ट पाटीलपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट पाटीलपाडा चिंचोटी.
शॉर्टकट
सत्यवान बुरकुंड भाऊ नमस्कार.
गावदेवी स्पोर्ट पाटीलपाडा या.
तसे चहा पिलाय नाही का तुम्ही जबरदस्त?
सत्यवान भाऊ विचारतोय ए पी एल कधी आहे?
चहा नाही या शॉर्टकट लिहिलं मोठं खाल्लं असेल
मित्रांनो, ए पी एलला आपला घोडा लागला आहे.
काय गावदेवी स्पोर्ट आई नाही ते
<laughs> ए पी एल होणार नाही कदाचित यापुढे.
गावदेवी आहे, गावदेवी स्पोर्ट.
गावदेवी स्पोर्ट पाटीलपाडा.
काय असेल ते अपडेट कळवेन मी लवकरच ए पी एलबद्दल अध्यक्षांना आणि कमिटीला विचारून.
विजयदीप खोपरवाडा.
पुढील मॅच असेल विजयदीप खोपरेपाडा, अजितदादा यांची टीम
त्यांनी लिहिलं ना ते आता आम्ही काय करू? आम्हाला थोडी काय माहिती आहे.
युक्ती इलेव्हन वालाईपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल युक्ती इलेव्हन वालईपाडा.
या प्रेम घे ना.
ये ना, तो पैसा फेकायचा आहे तिकडे जाऊन बंडल.
विजयदीप खोपरवाडा. तिघच पडलं ना.
अरे कोण जोडीला
कसं काय?
गणम गेलाय ना.
गणम गेलाय कुठेतरी.
काय?
थांबला हे बघायला म्हटलं वाट लावल तो.
गणम गेलाय.
भारी भारी पोरा बोलतो ना.
ठीक आहे, चल चल.
वगैरे डेंजरस ठेवलंय.
आई गावदेवी बरफपाडा.
आई गावदेवी स्पोर्ट बरफपाडा
शिवशक्ती स्पोर्ट्स सागपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल शिवशक्ती स्पोर्ट सागपाडा.
ते अगोदर कुठली मॅच गेली?
अरे बघ, शिवशक्ती दोन झाले का काय?
पहिल्या दोन झाले असं वाटतं मला.
दोन झाले, एक कोणतरी शिवशक्ती कोणतरी घे झाले अजून.
शुक्रवारी एक झाले,
शुक्रवारी झाली एक. हा बरोबर.
बघ
बघ.
चेक करा.
शुक्रवारला
ती साखपाडावाल्यांचं दुसरं नाव आहे ना ते.
तू कॅन्सल केलं.
ते साई श्रद्धा
हा, गण्याने ते अलग खेळतात.
शिवशक्ती नाही आहे. शिवशक्ती
हाय
अजून तीन झाले ना तिथे.
आहे आहे सागपाडा आहे.
आहे ना. बघ, दोन वेळा लिहिलंय का त्यांनी.
अजून एक आहे सागपाडा.
शिवशक्ती नाही पण आहे. शिवशक्ती स्पोर्ट्स सातपाडा.
तर दोन्ही एकच लिहिलं काय विचार
हा,
जरा फोन करून विचार.
विचार गण्याला.
पर शुक्रवारी पण आहे.
कवा आहे शुक्रवार ना?
शनिवारी शनिवारी.
कॉल करून दिवा लावतस का?
दोन तीन वेळा यांचं बघला तरी यांचं लक्ष नाही.
आवाज पण जाम.
विचार लगेच. पर दोन दिवस शिवशक्ती सागपाडा आहे.
दाखव इकडं.
अर्धे गणेश एक सांगलेले आहे नवीन टीमची असेल एक इंग्लंड.
मी करून ठेव. इथून बोलू का? जाते का?
बरं, कंची कवा आहे तुझी सांग.
जाते का आवाज?
अजून दुसरी टीम कोणती आहे सागपाड्याची?
हॅलो.
तीन टीम आहे साखपाड्यावर.
बाई.
लावायची बरे.
ठीक आहे, तो तो त्याच्या जोडीला ते ती साईडला ठेव, म्हणजे ती लिहा तिथं.
ती राहू दे ती साईडला. लिवा.
ती एक एक तो लाई आहे ना त्यांच्या जोडीची, तो एक लाईन सोडून द्या आणि त्याच्या खालची मग जे असतील ते करा.
बघ, दाखव.
सह्याद्री स्पोर्ट बाफाने.
पुढील मॅच असेल सह्याद्री स्पोर्ट बाफाने
प्रो स्पोर्ट लाईन पडा.
प्रो स्पोर्ट आहे सगळं.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल प्रो स्पोर्ट लाईन पाडा. तर रुपेश भाऊ, आता तुमची टीम आली.
बाबूची टीम.
थांब ना, लिहू दे मी.
हां, बाबूची टीम.
हॅलो. हा ते शुक्रवारी पण सागपडा आहे ना? कवा आहे?
शिवशक्ती सांग.
अरे दोन सागपडा आमच्या दोन दिवस.
साईडला ये याच्या नावाखाली.
अरे शिवशक्ती सातपाडा दोन दिवस
आज
दोन आण बरं, शनिवारी पण आहे आणि शुक्रवारी पण आहे.
दोन दिवस आहे शिवशक्ती सागपडा. हॅलो, आज आहे शिवशक्ती सागपडा, दोन दिवस आहे.
त्याला बोलतात नाही.
वार पण सांग त्याला, बोलतात नाही खरोखर.
दे इथं.
घ्यात पुढचा करा तुम्ही.
हॅलो,
दे आपले रविवार दे बावड्या.
बघ बरं, चेक कर एकदा.
हे कसं काय करायचं मग?
ते गण्याला फोन कर, गण्याला माहित असेल ते गण्या यांची सागरला सोमन.
त्याला विचार शनिवारी कंची आहे ना शुक्रवारी कंची आहे.
हो हा.
हम्म.
लाईव्ह चालू आहे.
तसं आपल्या इथं चेंज करू ना.
छत्तीस आणि फोन केला असेल.
आमचे रेल्वे मंत्री दीपक जाधव भाऊ नमस्कार.
आम्ही पण भरलं नाही त्याला.
या प्रेम उचल नाही तर याच्या त्या दोन साईडला काढून ठेव, ते गंजा राहिले ते
कोणची कोणती टीम आली तुला?
आज शनिवारचा लाईव्ह लॉट झाला, थोडासा प्रॉब्लेम आहे, एक टीमचा
मागवले ते.
चालू बघतो.
डबल नाव आला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात कोणती टीम आहे ते कन्फर्म करून आम्ही टाकून देतोय. आता करतोय आपण रविवारचा लाईव्ह लॉट.
गावदेवी स्पोर्ट देवदल.
एक कमी कर, एक ते शिवशक्ती कमी कर.
पहिलीच मॅच असेल ते आपल्या अध्यक्ष साहेबांची गावदेवी स्पोर्ट देवदल
आम्ही ते
त्यांना देत नाही मी नंतर.
आणि त्यांच्या विरोधात
कमी कर
ओम
टीम असेल
एक शिवशक्ती.
सागर बामणगाव.
ओम सागर ब्राह्मणगाव.
मग ते दिवस अकरा टीम रे.
हा बघ ना, कुठल्या दिवशी करा, म्हणजे कुठल्या दिवशी करा.
अरे त्यांना फोन करून विचारायचं, खेळते खेळलं दुसरं जण सागपडा. आझाद स्पोर्ट वसई.
पुढील मॅच असेल आझाद स्पोर्ट वसई, या हप्त्याची चॅम्पियन टीम आझाद स्पोर्ट वसई आणि त्यांच्या
जीवदानी गिरीज.
खतरनाक मॅच लागलाय.
त्यांचीच विरुद्ध आहे का, त्यांच्या विरुद्ध टीम असेल जीवदानी गिरीज.
हा.
हा आठवडा एकदम ॲक्शन पॅक आहे, म्हणजे त्या सोमवारपासून टुर्नामेंट चालू झालेत.
थांब जरा, थांब जरा, लिहू दे.
त्यांना लिवायला सांगू नको.
थांब ना पण.
रुपेश भाई अजून जेवलो नाही मी.
पीर बाबा पापडे.
पुढील मॅच असेल पीर बाबा पीर बाबा स्पोर्ट पापडी जयेंद्र वाघे यांची टीम आणि त्यांच्या विरुद्ध टीम खेळेल आई ग्रुप भाटपाडा.
आई ग्रुप भाटपडा.
सगळ्या चांगल्या टीम आहेत
म्हणजे संडेला एकदम ॲक्शन पॅक होणार आहे, जबरदस्त हिटिंग.
तुमची टीम.
लवूशी जाये रविवार नाही, सध्या भारी पण.
आई एकविरा स्पोर्ट वाकीपाडा.
पुढील मॅच असेल आई एकविरा स्पोर्ट वाकीपाडा
अष्टविनायक स्पोर्ट पलाटपडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल अष्टविनायक स्पोर्ट पलाटपाडा. धनेश वाघ भाऊ नमस्कार, कसे काय सारजाची मंडळी? यंदा सारजा टीम कुठंतरी हरवल्यासारखी वाटते, काय परफॉर्मन्स देत नाही सारखी. <laughs>
गावदेवी स्पोर्ट कामन.
पुढील मॅच असेल गावदेवी स्पोर्ट कामन
Kanai sport Naikpada A.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल Kanai sport Naikpada A.
Last match.
संडेची शेवटची मॅच असेल
Ashtabhuja Lahupada.
Ashtabhuja sport Lahupada आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल मंगलमूर्ती स्पोर्ट नागले.
Mangalmurti Nagle.
हा झाला गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा ए टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट.
लास्ट आहे का?
लाईव्ह थोड्याच वेळात मी ग्रुपवर टाकून देतोय सर्व टुर्नामेंटचं लाईव्ह लॉ लॉट जे झाले त्याचे फोटो. वेलेवर या, मस्त क्रिकेट खेळा. बघा, या हप्त्याला तीन चार ट्रॉफ्या प्रत्येकाच्या घरी असतील. भेटू पुढच्या लाईव्हमध्ये, थांबतोय तोपर्यंत.